तर नमस्कार मित्रांनो, मी अभिमान भोईटे, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर. आणि सध्या आपण आहोत आपल्या शेवगाच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, आपले शेतकरी बंधू अं, बिदर तालुक्यामध्ये
बिदर.
बिदर जिल्हा, बिदर जिल्हा.
कर्नाटकमधले, अं, हां कर्नाटकमधून शेवगा शेती पाहण्यासाठी आले आहेत. तर अं, ते आता आपल्या प्लॉटवर आहेत. त्यांना आपण विचारू की आपला शेवग्याचा प्लॉट कसा आहे, आपलं नियोजन कसं आहे, त्या संदर्भात ते बोलतील. तर सांगा सर, तुम्हाला प्लॉट बघून म्हणजे मॅनेजमेंट, नंतर शेंगाची क्वालिटी, सेटिंग वगैरे कशी वाटली?
चांगलं वाटलं सगळं बघून प्लॉट. आम्ही भरपूर प्लॉट बघितलं, पण असं प्लॉट बघितलं नाही कुठं पण. हम्म.
तर तुमचं काय प्रतिक्रिया?
एकदम नियोजन बद्दल.
नाही नाही एकदम छान वाटली बाग.
अति सुंदर आहे, छान.
हम्म.
बऱ्याचशा बागा आम्ही सगळे आम्ही
हम्म.
बऱ्याच बागा बघितलो, पण अशी बाग आम्ही पाहिला नाही कुणाची.
हम्म.
आम्ही बीदर जिल्हा, भालकी तालुका, सायगाव इथून आलेलो आहे.
हम्म.
आमच्या बागामध्ये आमच्या भागामध्ये बरेच आम्ही शेवगाचे बागा बघितलो, हं? पण अशी बाग दिसली नाही आम्हाला कुठं. नंबर एक बाग आहे आणि इथलं मॅनेजमेंटसुद्धा नंबर एक आहे.
तर काय तुम्ही शेवगा लावण्याचा निर्णय घेताय कसं काय?
हो,
हे शेवगा लावावं म्हणूनच इथंपर्यंत आलेलो आहे मी बाग बघण्यासाठी.
हम्म, हम्म. प्लॉट कसा वाटला बाकी?
नाही नाही एकदम
एक नंबर.
आठ नंबर एक प्लॉट आहे.
हम्म.
हम्म, हम्म.
आवडला.
कुठेच एवढा प्लॉट भारी बघितला नाही आम्ही आतापर्यंत.
हम्म.
हम्म.
माल पण भारी.
दोनशे किलोमीटर दोनशे किलोमीटर
हम्म.
किती अंतर भरतं तुमचं इथनं?
दोनशे
इथनं स्वतः येऊन बघावं,
हम्म, हम्म.
प्रत्यक्षात.
प्रत्यक्षामध्ये येऊन बघितल्यानंतरच आम- आम्हाला पण म्हणजे
एक दोनशे अडीचशे किलोमीटर भरतं गाव तुमचं.
हा हा
हो, अडीचशे किलोमीटर.
अडीचशे किलोमीटर.
चालेल.
बऱ्याचशा बागा बघितलो, पण अशी बाग पहिली वेळच बघितलो आम्ही.
हम्म, हम्म.
हम्म.
हम्म. आमच्या एज मध्ये.
हम्म.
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 धन्यवाद.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.